आपण कुणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली, नातं संपलं. लक्षात ठेवा, माणसांना माणसांची गरज आहे. श्रीमंती गेल्यावर पुन्हा मिळवता येऊ शकते, पण हातातून निसटलेली माणसं पुन्हा जशीच्या तशी पुन्हा मिळवता येत नाहीत. माणसाला सवय असते लाईफमध्ये नवीन लोकं आले की जुन्या लोकांना विसरून जायचं, कारण त्या जुन्या लोकांची गरज संपलेली असते. प्रेम करायला योग्य वय नाही तर योग्य माणूस लागतो. जेव्हा समोरच्याला आपली गरज नसते तेव्हा नातं ओढून ताणून काहीच फायदा नसतो. आजकालच्या दुनियेत माणुसकी दाखवणाऱ्याला एक वेळ लाज वाटेल, पण विश्वासघात करणाऱ्याला आणि दुसऱ्याला नावं ठेवणाऱ्याला कधीच लाज वाटत नाही. खोटं प्रेम करणाऱ्याला हवं ते मिळतं, पण खरं प्रेम करणाऱ्याला फक्त त्रास आणि आठवणीच मिळतात.